संतोष देशमुख हत्याकांडमधील जो प्रमुख आरोपी आहे sudarshanghule, याच्याबाबत अंजलीताई दमानिया यांनी धक्कादायक माहिती समोर आणली आहे. 2015 पासून sudarshanghule हा विविध गुन्हे करत आहे. 8 FIR त्याच्यावर दाखल आहेत आणि 8 FIR मध्ये मिळून 49 वेगवेगळे गुन्हे आहेत. 308, 307, 363, 364, त्यानंतर 143, 144, खून, हत्या, हत्याचा प्रयत्न, त्याच्यानंतर अपहरण करून धमकावणे, खंडणी मागणे. अशीच परिस्थिती कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याचीही आहे आणि तो फरार असताना त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली. एवढे सराईत गुन्हेगार होते हे आणि तरीही एवढे वर्ष मोकाट होते. याला कारणीभूत कोण आहे तर बीडचं पोलीस प्रशासन, बीडचे जे राज्यकर्ते होते ज्यांनी आपलं पालकमंत्रीपद walmik karad याला भाड्याने दिलं होतं आणि हे वाल्मिक कराडचे पोरं होते, आपण काहीही करू, आपल्या मागं अण्णा आहे, त्यामुळे यांना हत्तीचं बळ मिळत गेलं.